सोलापूर पुणे महामार्गावरील वाहतूक कोंडीचा परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हडपसर आणि विशेषकरून मगरपट्टा चौक आता वाहतूक कोंडीतून मोकळा श्वास घेणार आहे. शेवटी पुणे पोलिसांच्या वाहतूक विभागाने येथील सिग्नल बंद करून तो चौक सिग्नल मुक्त केला आहे. परिणामी वाहतूक कोंडी मुक्त सुरू झाल्याचे पाहायला मिळाले. हडपसर व परिसरातील वाहतुकीसंदर्भात नुकताच साप्ताहिक पोलीस वॉरंटने सविस्तर आढावा घेतला होता. मगरपट्टा चौक हा सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने पाहणीतून दिसून आले होते. कोंडी मुक्तीसाठी हा सिग्नल बंद करण्याची गरज काही जाणकारांनी व्यक्त केली होती. या संदर्भाने पोलीस वॉरंटने प्रथम वृत्त प्रसिद्ध केले होते. हडपसर उड्डाण पूल झाल्यानंतर देखील या परिसरात सातत्याने कोंडी होत होती. मगरपट्टा चौक तसेच उड्डाण पूल ओलांडून गेल्यानंतर देखील वाहन चालकांना कोंडीचा त्रास सहन करावा लागत होता. नंतर वाहतूक विभागाने या परिसराची पाहणी केली. तसेच विविध उपाययोजना देखील केल्या होत्या. त्यानुसार आता हा चौक देखील सिग्नल मुक्त करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार हा सिग्नल आजपासून बंद केला जाणार आहे, ज्यामुळे येथील वाहतूक कोंडी न होता ती सुरळीत सुरू राहील. परिणामी उड्डाणपुलाखाली होणारी वाहतूक कोंडी व पूल उतरल्यानंतर होणारी वाहतूक कोंडी देखील कमी होईल, असा दावा पुणे पोलिसांनी केला आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
सिग्नल बंद केलं हे अतिशय चांगली बाब आहे, कारण की चौक मोकळा झालेला आहे पूर्णपणे. पण एक माझ्या दृष्टिकोनातून एक आहे की तिथं अं, गतिरोधक केले पाहिजे, जेणेकरून अं, वा गाड्या फास्ट येतात, तिथे ऍक्सिडेंटचा चान्सेस भरपूर आहे, त्यामुळे गाड्या इथे स्टॉप झाल्या पाहिजे.
पण हायवे असल्यामुळे त्याला गतिरोधक देता येत नाही, कारण रात्रीच्या हायवे मोठ्या गाड्या येतात.
झेब्रा क्रॉसिंग केलं पाहिजे, अन्यथा करून ऍक्सिडेंटचे प्रमाण कमी व्हावं.
हा, त्यांनी प्रॉब्लेम सुटेल असं तुम्हाला वाटतं?
हा,
अजून दुसरं काय वाटतं त्याबद्दल?
काय नाही, एवढंच.
तुमच्या रिक्षाबद्दलचं काय भावना आहे?
रिक्षाबद्दल जेवढं ती बस आता वरतून गेली तर जास्त सोयीस्कर पडेल,
बसवतूनच जाणार.
कारण जे बस आता पुढून टर्न आणणार आहे, पुढं पण तेवढं ट्रॉफिक जाम होणार आहे. त्यामुळे बस अं, एक सरळ वरतून गेले तर एकदम एक नंबरचा हा मार्ग राहील.
म्हणजे आपला चौक मोकळा श्वास घेणार.
मोकळा मोकळा श्वास घेणार. जे.
धन्यवाद.
ट्रॉफिक इथलं कमी होईल, तिथं युटर्न गेलाय तो जरा घातिक आहे.
अं, पण चौक मोकळा होईल असं वाटतं.
चौक मोकळाच राहणार, कारण की सिग्नल नाही राह सिग्नल बंद आहे तर ट्रॉफिक कमी होणार.
म्हणजे ट्रॅफिक ट्रॅफिक कमी होईल का वाढेल याबद्दल तुमचं मत काय?
आता कसं झालं, आता हे तुम्ही बंद केले हे रॉंग साईड, हे चांगलं झालं एका उद्देशाने. ॲक्सिडेंट होणे कमी झालं. उद्देश असा आहे की एक म्हणणं आहे माझं, हे चांगल्या उद्देशाने झालेले. ब्रिज दिलेले आहे आपल्याला, ब्रिजवरून आपण जाऊ शकतो, त्यामुळं अपघात कमी होऊ शकतो.
बरोबर.
पुढचं म्हटलं तर कसं आहे, आता इकडनं गाड्या येणार आहे, रॉंग साईडनी गाड्या जाणार, त्याच्यामुळं अपघात वाढत होते. त्यामुळं आता अपघात कमी झाले, हे एक उद्देशाने चांगलं झालं.
म्हणजे सिग्नल बंद केल्यामुळं सिग्नल बंद,
हा, सिग्नल बंद केल्यामुळं एक एक नंबर झालेले इथं.
ट्रॅफिक जामचा विषय संपला आणि मगरपट्टा चौकाने मोकळा श्वास सोडला.
ट्रॉफिक जामचा विषय संपला इथला, महत्वाचं सोडलेलं आहे.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो.
तुम्हाला काय वाटतं?
ते बंद तर केले, ते बंद केल्याने चौक मोकळा राहील, पण ते जे क्रॉसिंग केलंय ते चुकीचं केलंय, कारण की तिथं संध्याकाळची कशी पण लोक टर्न करतात आणि इथून लोक फास्ट जातात, त्याच्यामुळे तिथे ऍक्सिडेंट होऊ शकतो. हे केलंय ते योग्य आहे, चौक तर मोकळा राहील, पण तिथं अपघात होतील बरेचसे.
याच्यावर तुम्हाला सोल्युशन काय वाटतं?
तर याच्यावरती सोल्युशन हे सगळ्या नागरिकांनी याच्यावरती कोणी करतात ते त्यांनी याच्यावरती डिसिजन घेतलं पाहिजे, ते बरोबर आहे का योग्य आहे.
तुम्हाला वाटतंय की बाबा ह्या ह्यांनी पूर्ण इथला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल?
प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होईल, फक्त गर्दी कमी होईल, पण सिच्युएशन थोडीशी अजून पण व्यवस्थित नाही, कारण की ते चुकीचं केलं.
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.